मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं.
एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री झाले असते. shahaji bapu patil यांच्या या विधानाची सध्या राज्यभरात चर्चा आहे. शिंदेंच्या बंडात सहभागी होत shahaji bapu यांनी गुवाहाटी गाठली आणि काय झाडी काय डोंगर या एका डायलॉगनं ते महाराष्ट्रात व्हायरल झाले. आता पुन्हा एकदा शहाजी बापूंचं एक भाषण गाजतंय. पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळालं नाही याची खंत एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत आहे हे पुन्हा एकदा या निमित्तानं स्पष्ट झालंय. एवढंच नाही तर शिवसेनेशिवाय कुणालाही सत्ता मिळवणं शक्य नाही असा इशाराही shahaji bapu यांनी दिलाय.
शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. त्या राज्याला राजकारण करत असताना शिवसेना पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून याय पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते. आता तुम्ही म्हणाल हे कसं, 95ला निवडून आलो, मनोहर जोशी साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी 19ला, तुम्ही मला एक महिना सांभाळले, परत मुख्यमंत्री झाले उद्धव ठाकरे साहेब. आणि 2.5 वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्राच्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले. माझी रास शिवसेनेची, मी कसा त्या काँग्रेसकडे गेलो मला माहीत नाही, पण खरी माझी रास होती शिवसेनेची. आणि ज्यावेळी निवडून होते शिवसेनेचा भगवा झेंडा तिथं फडकतो. शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. त्या राज्याला राजकारण करत असताना शिवसेना पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून याय पाहिजे होतो. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होत होते.
शिंदेंच्या बंडात सहभागी झालेल्या आमदारांपैकी मोजके पराभूत झाले, त्यात shahaji bapu यांचंही नाव आहे. या पराभवाची टोचणी अजूनही shahaji bapu patil यांच्या मनात असल्याचं या निमित्तानं दिसलंय. पण त्याचबरोबर एकनाथ शिंदे पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत ही शिवसेनेतली भावना shahaji bapu patil यांनी बोलून दाखवल्याची चर्चा आहे. त्याबरोबर शिवसेनेशिवाय राजकारण शक्य नाही असं सांगत shahaji bapu patil यांनी भाजपलाही इशारा दिलाय का अशी चर्चा सुरू झाली आहे.